ओ साईज बघा काय बाई साप साईज बघ साईज. बाबा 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 साईज बघा एवढी मोठी.
आणि आज भरपूर मोठा मला आनंद झालेला आहे पांढऱ्या बघून आमच्या काम खूप कसे.
काय रे काम फिश. नमस्कार मंडळी, welcome to my new vlog. Guys, आजच्या न्यू vlog मध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गाईज, आज आम्ही आलेलो आहेत समुद्रावर. त्या दिवशी सुद्धा आलेले होते शिंगाले पकडायला आणि आता सुद्धा आलेले आहेत पप्पा जोडला. पप्पाने एक जाला टाकलेला, त्याला आता दोन शिंगाला आलेले आहेत. दाखवतो, दाखव रो दाखव रो दोन. गाईज हे बघा, हे दोन शिंगाले आले आहेत आणि आता अजून टाइम आहे, भरती वगैरे झाली नाही अजून.
टेक्नोलॉजी
आम्ही ट्राय करायला लागलेलो की काय भेटते का बघायसाठी, तर दोन आल्यात. आता आम्ही जरा वेळ थांबणार आहे आणि थोड्या वेळानंतर अर्धा असतो ना,
आधा घंटा लगेगा.
दहा पंधरा मिनटं थांबणार आहेत, मग त्यानंतर बघूया काय भेटते आपल्याला.
इधर भी इधर
दाखवतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आहे आणि काका पण आले आहेत. काका काहीच आमचे काका पण आता जाळी वगैरे घेऊन आले आहेत. ते बघा, काकांनी सुद्धा जाळी वगैरे आणली इकडे. आता काका सुद्धा जाणार आहेत जाळी टाकायला. काय सर, आता बघूया काका त्यांना किती भेटते.
किती म्हणे?
आम्हाला जरा भेटल्या ते बघा, आम्हाला भेटल्यात ना.
तीन चार दहा बारा.
गायज पूर्ण जाळे भरलेले आहे. पाय बरोबर पांढऱ्या. बाबा बाबा काय रे यायचंय काम फिट. हा
वावलू ना तुझी मरू.
काल गेला बघ,
हा पहिले किती
गण्या
काल गेला बघ
ऐला पांढऱ्या तर नाहीला कोण सांग का?
हा काल गेला बघ, सव्वा वर्षाला म्हणा.
बापो पांढरे बघ केवढे. बाबा बाबा बाबा
चला का मावश्या अट केला आणि तुम्हाला अट परत अट परत या मावशाला बाबाला एक ना पडली तर बाबा वाटलं काय अ, या तट नाही पडते अट जाऊन बघितले तेव्हा अट गेला.
खपले खतरनाक.
व्हिडिओ कॉल करू, व्हिडिओ कॉल करा.
बालदी
काय ते बघा इथे पण काढायला लावल्यात. का की काय बघ आखी जाल भरलंय.
मोऱ्याला म्हणजे लावलू का एक वेळ खाता का एक मोरा केला का ना तुम्ही खाता एक काय करतील का बरं.
का शाप टाटावले पाहू ना.
ए दादा काटा लागेल,
बालदी
काटा लागला बघ कायला जीवदान तू या.
काय
हाँ हिल रहा है फिर भी जिंदा.
आ जिंदा है की नहीं?
क्या मालूम वो एक्टिंग कर रहा हूँ.
अरे भाई
वो इंसान नहीं है.
बुरे दाखव ना जिवंत आहे का नाही ते. अंगार ते बोस कुंदे दोन समजे ना आज केल्यावर.
बहुत जबरदस्त है. अंबुजा सीमेंट से बना है इसका काटा.
आ
अंबुजा सीमेंट से बना है इसका काटा.
अंबुजा सिमेंटचे बनायचे काय आलाय ब
दिसलाय.
ए चावा ये तोंडा बोल.
तो काय ते ए चावा मारे का.
उसको चावा मारेगा.
खा खा काय करते खा खा.
अरे वाह
बोजरे आमचा काटा बस.
ए तुम उधर तू मत कर तू उसको हिला मत. ये काटा लगेगा ना
अरे वा
वो हिला डालेगा तुझको.
तेरी नानी आ जाएगी तेरे को.
काय ते बघा पूर्ण टप्प वगैरे भरले आपला टप सुद्धा का भरलाय बघा. इकडे काकी सुद्धा काढायला लागले.
काढले
काय काढे ना काय बघा इकडे काकी वगैरे काढायला लागले. अजून ही जाल पण रिकामी नाही झाली.
बोजऱ्या काटा लागले बोंबा पाडशी.
काय इकडे सुद्धा पूर्ण जाल भरले बघा.
अरे उसका लगा था ना कल गए थे,
काय बघा जाली दिसत नाही एवढा
इतना बड़ा पाव हुआ था उसका.
काटी वो क्या करते थे बुरे है कि
मासली भरलेली आहे इकडे.
बता रहे तो सुनता नहीं तू.
ना उसको लगा था ना काल गए थे ऐसे करते तो
काय करते
दवाखाने में जाके सोना पड़ेगा तुझे.
हो गया तो उसको लगा था ना कल काटा गए थे ऐसे करतो.
उसका काटा ऐसा साधा सीधा नहीं है,
साधा सुद्धा नाही, वाकडा तिकडे आहे, काटेवाला आहे.
लगेगा ना वो आए बापू तेरे को मगर याद करेगा उधर.
के पास गए थे, दो इंजेक्शन लेके आई. तो काटा डेंजर रहता है बहुत.
माझ्या पोरा को कैसे लाग्या
हाँ हम लोग का आदत है ना.
हम लोगों को सवय है, तो सवय नाही.
बघून ना तुमको हाणताय, हात नको लावू.
डेम झोन राजीव
सध्या काय वाटते यावर पांढरे बघून.
गेला परत.
आणि आज भरपूर मोठा मला आनंद झालेला आहे पांढऱ्या बघून आमच्या काम पीठ पचेस.
कोण होता का
कापू नका काय
आ
तो पोस्ट करणार तेव्हा तर काढायला vedio.
आ पोस्ट ना येड्या.
आई हे करता ना
अरे करे तुला
काय आलं तुला
हो का काय बपर रे
किती चिमण्या का पण ते
चिम हो या घर न्यायला लागती ना तर. बापा बाबा बाबा खजाना भेटलेला आहे इकडे. आणि हा काढता काढता वावलूची दूर निघालेला आहे गाडीतून. यो ब मोन्या आज किती वाटी तरी परली ते परली कधी तरी.
आमच्याकडे या.
तुमच्या खाडीन बी टांगावर रे मावरा नाही.
त्याला सांगते असं गोलीत बोलू का त्या
गाईज बघा किती भेटलाय चिवणी, पूर्णपणे भरलेला आहे.
बर बर
बुऱ्या काय वाटते काढायला? बरं वाटते का ना?
त्याच्यावर पण नाश्ता लागलाय बघ.
गाईज पप्पा सुद्धा आलेला आहे. हे बघा पप्पाची पण जाली भरले. तू कुका कडे आहे?
आम्हाला पण आलेले आहेत.
गाईज आमची सुद्धा जाली भरलेली आहे. हे बघा
त्या पॉकेट आलाय, पॉकेट पण आलेलं आहे.
बघ पैसे का बघ त्या मी
गाईज इथे
बघा बघा बघा
इथे सुद्धा पूर्ण जाली भरली आमची. दुसरी एक जाली आणली ती सुद्धा भरली पप्पाची. औरे पांढरे हे बघा आता खरबार असायला हा. गाईज आमची पूर्ण फॅमिली आलेली आज. बालद्यावर बालद्या, टपावर टप घेऊन येत आहेत कसं काय तर.
पाणी आण, पाणी आण बालदीमध्ये.
ही बाई संगीता पैसे घ्या पाहिजे पाणी आणायला.
गाईज बघा, ओ साईज बघा काय बाई साप साईज बघ साईज. आबा बा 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 साईज बघ औरी मोठी.
पूर्वी काय लागत ती गुरु काय लागा
गाईज बघा पूर्ण जाल इथे इथे सुद्धा भरलेले आहे जाल, इथे सुद्धा जाल भरलेले आहे.
काय नाही आला पूर्ण पांढरे आम्हाला
या साईडला सुद्धा जाले अजून रिकामी नाही झाल्या या साईडच्या, तरी सुद्धा जाल जे रिकामी होते ते टाकले आहेत.
काय नाही आम्हाला आम्ही आहे टाकी
तर पूर्ण पूर्ण असं भरलेलं आहे गाईज बघा.
पुढे का पुढे त्याला त्या मोजे मारता बा त्या मोज्यानी टाक.
याचा काटा मोड.
बघा भाऊजी सुद्धा काढायला, मम्मी सुद्धा आहे, बहीण इकडे काकी आहे, ही कुशी सुद्धा आलेले इकडे. गाईज पूर्ण बघा पूर्ण भरलेली आहे आपली जाली.
पाणी आतून ना
गाईज तुम्ही बघू शकता बघा, जिकडे बघेल तिकडे शिंगाडे शिंगाडे दिसणार आहेत तुम्हाला. आणि आम्हाला काढायला कंटाळा आला आता, आता तर वास मारू लागला,
म्हणून आम्ही चाललो आता
म्हणून आता आम्ही घरी चाललेले आहेत. गाईज बघा, ते बघा तिकडे पण जाऊन बघा.
मोबाईल गेला चालतंय पाण्यात डायरेक्ट डायरेक्ट.
यांच्या अजून जाली पण रिकामी नाही झाली आहे बघा. काका अजून काढायला लागले हे बघा. कसं कसं वाटते?
काय आता कसं वाटतंय, काठी मोडून मोडून हात दुखले. कधीचा व्हिडिओ काढला साय हा
व्हिडिओ करताना तेव्हाच पण रे चालल्याचे येत ना म्हणा
काय का
त्यांना दोघांनी तुम्हाला ना
हा. <laughs>
गाण्याची
आपली जाली रिकामी झाली आता. आता उचलायचं, चलो घर पे डायरेक्ट.
गाईज बघा,
महिला चांगलं पडलं काय आता बघा पाटले
बाबा अर्धा अर्धा जीव चालला यो, त्या इथे जीव कसा होता बरोबर. गाईज बघा, ही पण मालकी आमची भरले. बघा गाईज किती आलाय बंद कर. अरे एका साईडला
मेरे पप्पा को. ए, ए पाणी उडवला. यो ब यो ब काय रे, हिला बघा, इ ब यो बा हात धुवायला कसा बसलाय बा.
तुला व्हिडिओ मध्ये घ्यायला लावलाय का?
याला बघा कसा बसलाय. <laughs> काय रे कसं काय, क्या बात गोट्या बात. <laughs> काय रे तुला कसं वाटतंय? क्या बात काकी, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटते.
मस्त. माझा काय घरी
आता कसं वाटतंय?
आता वाटते काटा एकदा भरून बघा मग कसं कसं वाटते.
नको, तुझा काल भरला कटा, आज नको.
काटे ब- लागला ना का मस्त मस्त वाटते. मेलेले आई बापू पण आठवण येतात, आजोबा पण आठवण येतात.
हो आम्हाला माहिती आहे, आम्ही लावून घेतल्यात पहिले.
आमची जाली साफ करायला हे बघा.
काय आता ही जाली साफ करणार आणि परत टाकणार आहेत, बघूया परत काय ते, कारण कारण की ती जाली काकाने उचललेली होती ना, ती अजून रिकामी नाही झाली, अजून साफ करायला लावली अजूनपर्यंत.
बघ गेला माझा.
हायलो
जर आहे तुम्ही बी एक्स्ट्रा.
भाऊजी
जा जा, पैसे किती केलाय ते सांगितलं त्याला घेऊन ये.
दादोस कसं काय?
तू ये चाल तुला सांग-
मस्त चाललंय.
आमचं
कार घेऊ ना तरी
चालू त्याला पाहिजे.
गौरी किती आलाय साफ साफ घेतलं काय तेवढं तुझे एक पाहिजे तर काय तुला पण दिला ना.
श्रीराम झालत्या काढा लगेच माझ्या.
यांचे पण वावले भरले बघा, यांचे पण जाले भरले पूर्ण.
काय नाही काय नाही आयडिया का नाही आयडिया दिलं का नाही काय काय विचारलं दहा मार्क पण विचारलं पाहिजे नाही का?
कुसू कसं काय?
जाम बेकार झाली का
हालत बेकार आहे माझी
काय चाललंय?
काय तुम्ही एवढ्याशा मध्ये थकतात असे हालत बेकार बोलता.
एवढीशे एवढीशे
आम्ही एवढ्यामध्ये थकत नाही, पण एवढीशी
पाण्याला पाण्याला पाण्याला
हो
काय एका जालीमध्ये तुम्ही थकले काय कसं होणार तुमचं?
हे अडकल्यात बघा कशी.
गोटा का बसते का बस करणे त्याला करा गोटा बस गोटा का का बस
एवढीशे काय एवढीशे
काय गाई ज्यांना काय सांगायचं हे बघा, एवढ्याशा मध्ये थकतात, कंटाळतात.
त्यांना का बसते
त्याला घाबरे काय नाही घे तू घाबरे ना काय नाही.
या बघा त्याला ते पण ना सांभाळत हातामध्ये.
होय का का
हातान कोयता का सांगते त्याला कोयता टाकून बनवते.
का ते कांते ना होय बघ मोठा मासाला मोठा मासा बघ बघ मासा आहे मासा. फोन तुक ना गाणी फोन तो फोन तो फोन तो
चला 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 बावला उचला चला.
आपण कांद्यांना पुढे पडले.
गाईज तर चला आता आम्ही घरी निघत आहेत, कारण पूर्ण आता बकेट वगैरे भरलेले आहेत. दोन बकेट भरले आहेत आणि एक टब भरला आहे आमचा, पूर्ण पॅक झालेला आहे. आणि परत घरी जाऊन आम्ही लोकांनी दोन बकेट घेऊन आले घरी.
पाणी आहे बघ. ए, चाल.
आता परत चालल्यात घरी. पप्पांनी परत एकदा आता जाळी सुद्धा टाकली, टीव्ही सुद्धा भरलेली आहे. एवढी मासली येते घरी. पण आता काय उद्या मार्केटला मासली आहे की नाही, विकेल की नाही ते सुद्धा नाही माहिती. तर बघूया आता काय. तर गाईज चला मी आता व्हिडिओ एंड करतो इकडूनच. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला subcribe करा. तर चला गाईज भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Okay, निशान.